नमस्कार, माझ्या टीमचे नाव आहे टेक टायटन्स. माझे नाव तन्मय निशांत जगताप आहे. मी इयत्ता सहावीत महाराष्ट्रातील सगळ्यात जास्त पटसंख्येची शाळा PM Shri नगर परिषद शाळा नंबर 3 कराड या कराड, जिल्हा सातारा, महाराष्ट्र या शाळेमध्ये शिकत आहे.
नमस्कार, माझे नाव वेदांती दयानंद कराळे. मी इयत्ता सहावीत शिकते.
नमस्कार, माझे नाव मिजान जावेद मुजावर. मी इयत्ता सहावीत शिकतो.
नमस्कार, माझे नाव अनुराग रामचंद्र मोरे. मी इयत्ता सहावीत शिकतो.
नमस्कार, माझे नाव प्रणव प्रशांत सावडेवाले. मी इयत्ता सातवीत शिकतो. पूर्वीच्या काळी अंध व्यक्ती लाकडाची काठी वापरत असे. त्या काठीचा त्यांना इतका काही उपयोग होत नसे. घरामध्ये आणि बाहेरही त्या काठीमुळे अपघाताची शक्यता खूप जास्त असल्याने ती समस्या लक्षात घेऊन आम्ही ही अंध व्यक्तीची आधुनिक काठी तयार केलेली आहे.
Buildathon 2025 या अंतर्गत आत्मनिर्भर भारत या थीम्सवर आम्ही हा प्रोजेक्ट बनवलेला आहे. आमच्या प्रोजेक्टचे नाव अंध व्यक्तीची आधुनिक काठी आहे. आम्ही या प्रोजेक्टमध्ये Arduino Uno, ultrasonic sensor, buzzer, breadboard, jumper wire, battery cable व PVC pipe वापरले आहे.
आमच्या शाळेमध्ये कोडिंग शिकवतात. या कोडिंगवर आधारित आम्ही हा प्रोग्राम तयार केला आहे. प्रोग्रामच्या अनुसार आम्ही हा प्रोजेक्ट तयार केला आहे. अंध व्यक्तींच्या गरजा व रस्त्यावरील अपघात लक्षात घेऊन आम्ही हा प्रोजेक्ट तयार केला आहे. या प्रोजेक्टमुळे दळणवळण सुलभित होईल व अंध व्यक्तींमध्ये आत्मविश्वास वाढेल.
या प्रोजेक्टमध्ये आम्ही सेन्सर आणि बजर वापरलेला आहे. बजर, सेन्सर, जर सेन्सर समोर, जर अंध व्यक्तीसमोर एखादा अडथळा आला तर त्या सेन्सरला डिटेक्ट होईल आणि बजर वाजेल. त्यामुळे अंध व्यक्तीला समजेल की आपल्यासमोर कोणता तरी अडथळा आलेला आहे आणि अंध व्यक्ती दुसऱ्या मार्गाने निघून जाईल. त्यामुळे मोठा मोठा अपघात टळेल. आता आपण याचा एक डेमो पाहू.
या प्रोजेक्टमुळे घरगुती व रस्त्यावरती होणारे बरेच अपघात टळतील. या प्रोजेक्टमुळे अंध व्यक्तींना रस्त्यावरती चालण्याचा आत्मविश्वास निर्माण होईल व हा प्रोजेक्ट अंध व्यक्तींसाठी एक वरदानच ठरणार आहे.